चितमपल्ली. आणि हे पुस्तक रानावनातील त्यांच्या आठवणींचा संग्रह आहे. याच्यामध्ये पशुपक्ष्यांचं, प्राण्यांचं वर्णन त्यांनी आपल्या अनुभवानुसार केलेलं आहे. तर या पुस्तकाचं जे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ आहे याच्यावर झाडाचं चित्र दिसत आहे. तर हे झाडाचं चित्र त्यांनी स्वतः लावलेल्या झाडाचा जेव्हा वटवृक्ष झालेला आहे तेव्हा त्या झाडाचं फोटो काढून आपल्या या पुस्तकावरती त्यांनी मुखपृष्ठासाठी हे चित्र त्यांनी दिलेलं आहे. असं या मारुती चितमपल्लीच्या पुस्तकाचं वाचन आपण आजपासून करणार आहोत. छंद निसर्ग निरीक्षणाचा त्यांनी स्वतः बोलतोय असं समजून हे पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. आता मी 70च्या घरात प्रवेश करतोय. आता मागं वळून पाहताना वाटतं मला असलेल्या छंदामुळं माझं जीवन किती समृद्ध झालं आहे. हे छंद जोपासण्याच्या पाठीमागं माझी अनेक वर्षाची तपश्चर्या आहे. जंगलातली भटकंती सावकाश व डोळसपणे केली आहे. पर्वतावर हळूहळू चढताना आजूबाजूचं सृष्टी सौंदर्य पाहिलं आहे. वनविद्या सावकाश मिळाली आहे. ही विद्या प्राप्त करून घेण्यासाठी शॉर्टकट नाही, ते पाहिलं पाहिजे आणि अनुभवलं पाहिजे. हे सारं एका संस्कृत सुभाषितात मोठ्या मार्मिकपणानं सांगितलं आहे. शनै पंथा शनै कंथा शनै पर्वत मस्तके शनैर्विद्या शनैरुक्ती पंचैतानी शनै शनै. म्हणजे प्रवास मार्गक्रमण सावकाश करावे लागते, गोधडी सावकाश शिवावी लागते, पर्वत शिखरावर हळूहळू चढावे लागते, अध्ययनही सावकाश व स्वस्थ चित्तानेच करावे लागते. तसेच धनसंचयही एकदम होऊ शकत नाही, तोही हळूहळू होत असतो. पक्षी निरीक्षण, वन्य प्राणी निरीक्षण, वन्यजीव निरीक्षण, वनस्पती निरीक्षण, अरण्य वाचन, वनविद्या, आकाशदर्शन, वाचन, ग्रंथसंग्रह आणि लेखन असे कितीतरी छंद मला आहेत. या सर्व छंदांचं एकाच वाक्यात वर्णन करायला सांगितलं तर मी म्हणेन मला निसर्ग निरीक्षणाचा छंद आहे. हे सर्व छंद एकमेकाला पूरक आहेत. प्रसिद्ध पक्षीशास्त्रज्ञ डॉक्टर सलीम अली म्हणायचे, पक्षीशास्त्र म्हणजे सर्व शास्त्रांचं शास्त्र आहे. परंतु महाराष्ट्रात मला ओळखतात ते पक्षीशास्त्रज्ञ आणि निसर्ग लेखक म्हणून. आई बाबांनी मला जन्म दिला तसा कवचकुंडलाप्रमाणे पक्षी निरीक्षण व निसर्ग निरीक्षणाचा छंदही दिला.
माझ्या आईला रानवाटांची भारी ओढ होती. मी निसर्ग पाहिला तो तिच्या डोळ्यांनी. बाबांना शिंदी प्यायचं व्यसन होतं. त्यासाठी सुटीच्या दिवशी जवळपासच्या शिंदीच्या बनात जात. सोबतीला मलाही घेऊन जात. मी कधी शिंदी पिलो नाही, तर ओढ्याकाठच्या शिंदीच्या झाडाला लटकत असलेल्या सुगरण पक्ष्यांच्या घरट्याकडे पाहत राही. दसऱ्याला सीमोल्लंघन करण्यासाठी बाबा मला परगावच्या रानात घेऊन जात आणि निळ्या तास पक्ष्यांचे दर्शन घडवीत. सोयरे सकळ जनांनी देखील या माझ्या छंदाला हातभार लावला. माझी माळकरीण आत्या गावाबाहेरच्या शेतात एकटी राहायची. शेताच्या बांधावरच्या बाभळीवर श्रावण महिन्यात सुगरण पक्षी घरटी करायची. त्यावेळी ती मुद्दाम आमच्या घरी येऊन मला शेताकडे न्यायची. ते पक्षी आपली घरटी कशी बांधतात हे मी तासन तास पाहत राहायचा. सुगरणीचे दिवस म्हणजे माझे अत्यंत आनंदाचे दिवस. लिंबा मामा आमच्या नरसा आत्याचा नवरा. या माणसानं गावात कधी नोकरी अथवा उद्योगधंदा केला नाही. त्याची एकमेव दौलत म्हणजे आवडता शेळ्यांचा कळप. त्या कळपाबरोबर तो रानात फिरे. कळपात शेळ्या होत्या, बोकडं होती, लहान शेरडं होती. शेळ्या आणि बोकडांना त्यांनी नावं दिली होती. कोणी हरिणी, कोणी गवळी होती. बोकडात राजा होता, पांड्या होता. प्रत्येकाला तो नावानं ओळखत असे. मला रंगीबेरंगी मऊ लुसलुशीत अंगाची लहान शेरडं आवडायची. त्यातलं हरण्या रंगाचं शेरडू मला खूप आवडे. मी त्याला उचलून हातात घेई. ते मे मे करीत माझ्या तोंडाकडे पाहत माझ्या हातून सुटण्याची धडपड करीत. लिंबा मामाच्या शिसवी चेहऱ्यावर बोकडासारखी पांढरी शुभ्र दाढी होती. तो पार थकला होता. तेव्हा रानात शेळ्या चरायला नेण्याचं बंद झालं. रात्रंदिवस तो घरच्या ओसरीत घोंगड्यावर पडून असे. अंगणात इकडं तिकडं फिरून त्या साऱ्या शेळ्या त्याच्या भोवती बसलेल्या असत. नरसा आत्या काही दिवस रानात जाऊन त्या शेळ्यांकरिता चाऱ्याचं ओझं डोक्यावर घेऊन येई. तेवढं खाऊन झालं की त्या परत त्याच्या उशा पायथ्याला उभ्या असलेल्या असत. त्या गोतावळ्यानं त्याची संगत शेवटपर्यंत सोडली नाही. नरसा आत्याला काळजी वाटे की या शेळ्याचं पुढं काय करायचं. लिंबा मामानं शेवटचं अंथरूण धरलं. तो भ्रमिष्ट झाला. तो माणसाची बोलीच विसरला. तो शेळीसारखा रांगत चाले. कधी शेळीसारखा तर कधी बोकडासारखा आवाज काढी, शेरडासारखा मेमे करी. शेवटी त्या गोतावळ्यातच त्यानं प्राण सोडला. त्याच्या जीवनाचा शेवट पाहून अजुमुनीची आठवण झाली. शेळ्या रानात चरताना प्रत्येक झाडा पाल्याची चव घेतात, तसं लिंबा मामाच्या सहवासात असताना जीवनातील कडूगोड अनुभवांना सामोरं जाण्यास शिकलो.
माझ्या आईचा धाकटा भाऊ हनुमंत मामा रानावनात फिरायचा. वारुळ खणून त्यातील वाळवीच्या राणीला खायचा. वारुळात पांढरा नाग असतो अशी त्याची श्रद्धा. ती श्रद्धा त्यानं आयुष्यभर जोपासली. पांढऱ्या नागाला तो जिवंत असताना पकडलं तर तेवढ्याच वजनाचं सोनं लाभतं, ही त्याची आणखी एक अढळ श्रद्धा. त्यासाठी आयुष्यभर त्यानं वारुळं खणली. सर्पज्ञानी झाला. ते ज्ञान मलाही त्यानं दिलं. परंतु त्याच्या श्रद्धा मी कधी घेतल्या नाहीत, कारण मला धनाचा कधीच लोभ नव्हता.